नशीब जेव्हा देवाच्या चरणी प्रश्न ठेवतं तेव्हा उत्तरं हळूहळू उलगडू लागतात. नमस्कार, आपण ऐकणार आहोत अग्निर भाग 7. गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला. सकाळी कृष्ण मंदिर परिसरात आरतीचा आवाज निनादत होता. मासाहेबांनी आरतीचे पुढे केलेले ताट पुजारी आत घेऊन गेले आणि प्रसाद मासाहेबांना दिला. मनोद्भावे गिरधारीची प्रार्थना करून त्या मंदिरातील परिसरात येऊन बसल्या. मंदिरातील परिसर हा अत्यंत विलोभनीय, शांत, मनमोहक असा होता. त्या शांततेत मासाहेब आपल्या मनातील वादळही शांत करू पाहत होते. हे गिरधारी, काय लिहून ठेवले आहे तुम्ही आमच्या अग्नीच्या भविष्यात? जोपर्यंत त्यांचे जीवन सुखकर बनत नाही तोपर्यंत आमच्या जीवाला काही शांती लागणार नाही. काहीतरी मार्ग दाखवा आम्हाला, ज्याने आम्ही आमच्या लेकराच्या जीवनाला दिशा देऊ शकू. त्यांच्या जीवनात असे कोणी येऊ द्या जी व्यक्ती त्यांना जगायला शिकवेल. मंदिर परिसरात आजूबाजूला खेळणारे मुलं पाहून मासाहेबांचे डोळे पाणवले. त्यांना कायराची आठवण झाली. आज जर सोना जिवंत असत्या तर कायराची परिस्थिती काही वेगळी राहिली असती. आमच्या अग्नीची परिस्थितीसुद्धा काही वेगळी राहिली असती. काय माहीत कोणाची दृष्ट लागली आमच्या अग्नीच्या सुखी संसाराला. प्रणाम मासाहेब. मासाहेब स्वतःच्या विचारात बसल्या असताना मागून भुवनने येऊन त्यांना प्रणाम केला. या, कसे आहात तुम्ही? मासाहेब ओट्यावरून उठत भुवनच्या हातावर प्रसाद देत त्यांची विचारपूस करू लागल्या. आम्ही ठीक आहोत मासाहेब. तुम्ही इतक्या तडकाफडकी आम्हाला बोलवायचे असे बाहेर बोलवले, याचे कारण आम्हाला काही समजले नाही. भुवनने त्यांच्या मनातील प्रश्न मासाहेबांना विचारला. काही प्रश्न होते ज्यांची उत्तरं फक्त तुम्हीच देऊ शकणार होता आणि ते प्रश्न मला घरी विचारणे योग्य वाटले नाही, म्हणून तुम्हाला इथे भेटण्यास बोलवले. मासाहेब देवाच्या मूर्तीकडे बघत म्हणाल्या. असे काय प्रश्न आहेत तुम्हाला? भुवनने विचारलं. आहेत काही प्रश्न, पण ते प्रश्न विचारण्यापूर्वी आम्हाला या गोष्टीची शाश्वती हवी आहे की तुम्ही आम्हाला जे उत्तर देणार ती सर्व खरी असणार, असं मत मासाहेबांनी त्यांच्यावर नजर रोखली. भुवन तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो मासाहेब की आम्ही आजपर्यंत तुमच्याशी कधी खोटं बोललेलो नाही आणि यापुढे देखील बोलणार नाही. भुवन मासाहेबांच्या पायाशी बसून त्यांच्या पायाला आपला एक हात लावत म्हणाला.
ठीक आहे मग, आम्हाला आम्ही आल्यावर तुमचे इथे नसल्यामागचे कारण जाणून घ्यायचे आहे. मासाहेबांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवत त्याला आशीर्वाद देत विचारलं. तसं काही विशेष कारण नाही, ते जरा अग्नीने काही माहिती काढायला सांगितली होती, तीच घेण्यासाठी आम्ही बाहेरगावी गेलो होतो. भुवन नजर चोरत अडखळत म्हणाला. पण त्याच्या नजर चोरण्याने मासाहेबांना जे समजायचे ते त्या समजून गेल्या. ठीक आहे, काही हरकत नाही. आम्हाला जे समजायचे ते आम्ही समजलो. आम्हाला माहिती आहे आता मुलं मोठी झाली, त्यांच्या नजरेत आता आमची ती किंमत राहिली नाही. या तुम्ही आता, यावर आता आम्हाला काही बोलायचे नाही. मासाहेब जरा कोरड्या आवाजात म्हणाल्या. नाही नाही मासाहेब, तुम्ही चुकीचं समजत आहात. आम्हाला तुमचा शब्द आमच्या प्राणापेक्षाही जास्त प्रिय आहे. आम्ही तुम्हाला जे काही सांगितले ते पूर्ण सत्य नसलं तरी ते देखील एक सत्यच आहे. आम्हाला माफ करा मासाहेब, आम्हाला तुमच्यापासून गोष्ट लपवायची नव्हती, पण ही बाब अग्नीच्या विश्वासाची देखील असल्यामुळे आम्ही तुम्हाला पूर्ण सत्य सांगितले नाही. भुवनचे जेवढे त्याच्या आईवर प्रेम होते तेवढेच मासाहेबांवर देखील होते. आईला तर त्याने कधी पाहिले नव्हते, पण मासाहेबांनी त्यांची कमी त्याच्या आयुष्यात कधीच पडू दिली नाही. आज आपण आईसारख्या मासाहेबांना नाराज केले यावर त्याला आता पश्चाताप झाला आणि तो त्यांच्या पायाशी अश्रू गाळत बसला. बस, शांत व्हा तुम्ही. तुमची काळजी आम्ही समजू शकतो. आम्हालाही त्यांचीच काळजी वाटते, म्हणून आम्ही तुम्हाला इथे भेटायला बोलवले आहे. आयुष्य असं नाही जगता येत भुवन. आयुष्याला एक दिशा असणं फार गरजेचं असतं. आज तुम्हाला एखाद्या वेळेस आमची गोष्ट चुकीची वाटेल, पण या अनुभवी नजरेने खूप जग पाहिलं आहे. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून ती गोष्ट आम्हाला सांगू शकता. मासाहेब म्हणाल्या. मासाहेब, हे सत्य सोना राणीसाच्या मृत्यूबाबत आहे. भुवनने असे सांगितल्यावर देखील मासाहेबांच्या चेहऱ्यावरील रेषसुद्धा हलली नाही. त्यावरून त्यांना आधीच याबाबत थोडीफार माहिती असेल याचा अंदाज त्याला आला. थोडा वेळ विचार करून भुवनने त्याच्याजवळील एक फोटो मासाहेबांच्या पुढ्यात सरकवला. मासाहेब त्या फोटोचं निरीक्षण करून बघत असताना, या आहेत नीरा कुलकर्णी. राणीसांचा मृत्यू होण्याच्या 6 महिन्याआधी यांचा श्रीकांत सरनाईक यांच्यासोबत डिवोर्स झाला. श्रीकांत सरनाईक आणि नीरा कुलकर्णी यांच्यात जमिनीवरून काही वाद चालू होते आणि सरनाईक यांची केस आपल्या राणीसा लढत होत्या. नीरा कुलकर्णी यांनी ही केस सोडावी म्हणून आपल्या राणीसांना धमकी देखील दिली होती. राणीसांचा जो ॲक्सिडेंट झाला तो घडवण्यात यांचा हात होता. घटनास्थळी देखील या उपस्थित होत्या. राणीसांच्या गाडीचा चुकून धक्का लागून त्यांना देखील गंभीर दुखापत झाली होती. त्यानंतर या मुंबईतून गायब झाल्या. त्या आजपर्यंत हाती लागल्या नाहीत. त्यांच्याच मागावर आम्ही उटी इथे गेलो होतो.
भुवनने थोडक्यात सर्व माहिती मासाहेबांना सांगितली. ती ऐकून मासाहेब विचार करू लागल्या. एकदा त्या फोटोचे निरीक्षण करत म्हणाल्या, आम्हाला तर या फसव्या वाटत नाही. मासाहेब म्हणाल्या, तुम्हाला असे कशावरून वाटते? फक्त फोटोवरून? भुवनने आपल्या मनातली शंका विचारली. जीवनात खूप चढ उतार पाहिले आहे आम्ही या उघड्या डोळ्यांनी. त्या अनुभवावरूनच सांगतो. स्वार्थी आणि लालची लोक लगेच ओळखीला येतात. मासाहेब अजूनही फोटोचं निरीक्षण करत होत्या. त्यांना कुठेतरी भुवनने दिलेल्या माहितीत गडबड वाटत होती. मासाहेब, हाच विचार आम्ही पण करतोय गेले 2 दिवस. मी स्वतः त्यांच्यावर नजर ठेवून आहे, पण आम्हाला संशय येण्यासारखे काही हाती लागले नाही. तुम्ही त्यांची सध्याची परिस्थिती पाहिली असती तर लक्षात आले असते. जर त्यांनी लालचपणे किंवा पैशासाठी हे सर्व केले होते तर आज त्या एवढ्या हालाकीच्या परिस्थितीतून कशा काय जात आहे? असे म्हणत भुवनने उटीमध्ये मिळालेली नीराबद्दलची माहिती मासाहेबांच्या कानावर घातली. भूमीविषयी, तिच्या नोकरीविषयी मासाहेबसुद्धा विचारात पडल्या होत्या. आणि एवढेच नाही मासाहेब, तर त्या देखील कोणापासून तरी लपत फिरत आहेत असं वाटते आहे. आमच्याबद्दल किंवा अग्नीबद्दल त्यांना काही माहिती असणं शक्य नाही. म्हणून मी त्यांनी अजून काही गुन्हा केला आहे का याचा तपास मुंबईत देखील केला, पण तिथे देखील हाती काही लागले नाही. श्रीकांत सरनाईक यांच्यासोबत सुरू असलेल्या संसारात सर्व व्यवस्थित चालू होतं. डिवॉर्स घेण्याच्या 6 महिन्याआधी त्यांचं एक ॲबॉर्शनसुद्धा झालं. भुवन जवळ असलेली माहिती त्याने मासाहेबांना सांगितली. आपल्याला दिसतं हे प्रकरण त्यापेक्षा अगदी उलट आहे असे आम्हाला आमचे मन सांगते. तुम्ही एक काम करा, अशी काही व्यवस्था करा की आमची भेट होऊ शकेल, पण आमची ही भेट अगदी सामान्य वाटली पाहिजे. मासाहेब म्हणाल्या. काहीतरी विचार करत मासाहेब पुढे बोलल्या, तुम्ही म्हणालात की सोनांच्या गाडीचा चुकून धक्का लागून यांना गंभीर दुखापत झाली होती. मग त्या कोणत्या हॉस्पिटलला होत्या, यांच्यावर कशाची ट्रीटमेंट झाली याचा पण जरा तपास करा. मासाहेब विचार करून म्हणाल्या, ठीक आहे मासाहेब, आम्ही लवकर व्यवस्था करतो. भुवन म्हणाला, एक काम अजून भुवन, आपल्या या भेटीचे आणि आमच्या त्या भेटीचे अग्नींना काही माहिती पडू देऊ नका तोपर्यंत जोपर्यंत आम्ही स्वतः काही सांगत नाही. मासाहेब म्हणाल्या, जशी तुमची इच्छा, येतो आम्ही.
त्याने मासाहेबांना प्रणाम केला आणि आल्या पावली तो परत उटी निघून गेला. उटीमध्ये नीरा म्हैसूर जाण्याची तयारी करत होती, तर भूमी तिच्याजवळ तोंड लटकवून बसली होती. मी पण येते ना सोबत. जे आहे ते आजपर्यंत आपण दोघींनी मिळून हाताळले, आजही तसे करू, भूमी म्हणाली. हे बघ, झालं ते खूप झालं. माझ्यामुळे तुझ्या जीवाला मी अजून संकटात नाही टाकू शकत. चुकून जरी त्या राक्षसाला तू मला मदत केल्याची भनक लागली तर तो तुझा जीव घ्यायला देखील मागे पुढे बघणार नाही. नीराने भूमीच्या जवळ येऊन तिच्या हात हातात धरले आणि तिला समजावू लागली. हे बघ भूमी, आता मी इथे तुझ्यासोबत नाही राहणार, तर शक्यतो जास्त कुठे बाहेर जात जाऊ नकोस आणि फक्त मी तुला फोन करत जाईन. तुला जर मला काही निरोप द्यायचा असेल तर मावशींजवळ देत जा, स्वतःहून कधी मला फोन करू नकोस. भूमीने तिचा हात सोडून तिला पटकन मिठी मारली आणि रडू लागली. तू तू माझ्याशिवाय राहू शकशील? मला तुझी फार आठवण येईल. एक तूच तर आहे जिला मी माझे म्हणू शकते आणि तू सुद्धा मला अशी सोडून जाते आहेस. भूमी रडतच बोलत होती. हे बघ, रडू नको. एकदा का आपल्याला बबलू मिळाला की आपण हे सगळं सोडून इथून कुठेतरी लांब निघून जाऊ आणि नव्याने जगण्याची सुरुवात करू. मी नेहमी तुझ्यासोबतच आहे. तुला माझी कधीही गरज लागली तर मला निरोप पाठव, मी लगेच येईल. नीरा तिला समजावत म्हणाली. तिला सोडून जाणं नीराला देखील जीवावर आले होते, पण इलाज नव्हता. नंतर दोन्ही मिळून दुकानात जाऊन महिनाभराचे राशन घेऊन आल्या. नीराने 2 महिन्याचे भाडे मावशींना आगाऊच दिले. जेवण करताना सुद्धा तिने भूमीला सूचना देणं चालूच होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला गाडी पकडायची होती. रात्री बबलूला फोन लावत दोघींनी त्याच्याशी बोलणे केले. यावेळेस बबलू थोडा नाराज वाटला, म्हणून भूमीने त्याला भेटायला जाण्याचा निर्णय घेतला. नीराने विरोध न करता तिला परमिशन लेटर लिहून दिलं. फक्त लगेच न जाता आठवड्याभरानंतर जाण्यास सांगितलं. सर्व आवरून नीरा अंथरुणात लोळत विचार करत होती. गेल्या 2 वर्षात म्हैसूर हे तिसरे ठिकाण असणार होते. काय माहीत अजून तिच्या नशिबात काय वाढून ठेवले आहे ते. विचार करता करता ती झोपेच्या अधीन झाली.
भूतकाळातल्या जखमा भरून येणार की अजून खोल होणार हे ठरवेल या कथेचा पुढचा अध्याय. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भावनिक व रहस्यमय कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.